Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बांगलादेशात मंदिरे, हिंदू महिला अन् नेते टार्गेट, आक्रोश करणाऱ्या महिलांचा व्हिडिओ व्हायरल. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसक आंदोलनामुळे देशातील हिंदू अल्पसंख्याकांमध्ये आता भीतीचे वातावरण पसरले आहे. अनेक हिंदू मंदिरांमध्येही नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे समाज चिंतेत आहे. दरम्यान बांगलादेश लष्कराकडून हिंदू अल्पसंख्याक, मंदिरे आणि इतर अल्पसंख्याकांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आले आहेत. अल्पसंख्याकांना देशभरात कोणताही हल्ला किंवा कोणत्याही प्रकारचा धोका असल्यास संपर्क साधण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बांगलादेशची राजधानी ढाका येथील भारतीय सांस्कृतिक केंद्राची सोमवारी एका बेशिस्त जमावाने तोडफोड केली. याशिवाय देशभरात चार हिंदू मंदिरांचे नुकसान झाले आहे. प्रत्यक्षदर्शी आणि हिंदू नागरिकांनी ही माहिती दिली आहे. बांगलादेशची राजधानी ढाका येथे परिस्थिती नियंत्रणाबाहेर आहे. दुसरीकडे बांगलादेशात असलेल्या हिंसक चकमकींमध्ये ठार झालेल्या शंभर लोकांमध्ये दोन हिंदू नगरसेवकांचा समावेश होता. यासह इस्कॉन आणि काली मंदिरासह हिंदूंच्या अनेक घरे आणि मंदिरांची तोडफोड झाली आहे. The daily स्टारच्या वृत्तानुसार अवामी लीगचे सदस्य परशुराम थाना आणि रंगपूर सिटी कॉर्पोरेशनमधील प्रभाग चारचे नगरसेवक हरधन रॉय यांना गोळ्या घालून ठार करण्यात आले आहे. रंगपूरमधील आणखी एका हिंदू नगरसेविका काजल रॉय यांचाही हिंसाचारात मृत्यू झालाय, असे वृत्त the new Indian एक्सप्रेसने दिले आहे. Bureau report, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.